सोलापूर चालक दिनाचे औचित्य साधत वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने सोलापुरातील बेरिया सभागृहात चौथ्या राज्यस्तरीय चालकरत्न पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले. या कार्यक्रमात सोलापूरसह राज्यातील 28 जिल्ह्यांमधून आलेल्या 60 चालकांचा, ज्यात दोन कर्तबगार महिला रिक्षाचालकांचाही समावेश होता, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या पुरस्कारांमध्ये माळशिरस येथील महिला रिक्षाचालक सारिका सुळे यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. पतीच्या निधनानंतर रिक्षाचे स्टेअरिंग हाती घेऊन मुंबईच्या रस्त्यांवर त्यांनी आपली जिद्द सिद्ध केली. हा पुरस्कार केवळ त्यांचा सन्मान नसून त्यांच्यासारख्या अनेक महिला रिक्षाचालकांसाठी मोठी प्रेरणा आहे, असे त्यांनी भावूक होऊन सांगितले. याशिवाय मौलाली चौक आणि शहीद अशफाकुल्लाह खान रिक्षा स्टॉपला त्यांच्या शिस्तबद्धतेसाठी शिस्तबद्ध रिक्षा स्टॉप पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वाहतूक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी भूषवले. त्यांनी आपल्या भाषणात ई चलन आणि इतर मागण्यांसंदर्भात शासन दरबारी पाठपुरावा करून चालकांचे प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच पुढील 2 महिन्यांत महासंघाचे स्वतःचे माझी रिक्षा ॲप लॉन्च होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणाही त्यांनी केली. या ॲपमुळे प्रत्येक रिक्षा चालकाला रोज किमान 1000 रुपयांचा व्यवसाय मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रमुख पाहुणे चेतन नरोटे यांनी संघटनेच्या कार्याचे कौतुक करताना ती केवळ रिक्षा चालकांच्या आर्थिक आणि सामाजिक सुरक्षेसाठीच नाही, तर त्यांच्या कुटुंबांसाठीही एक आधारस्तंभ बनली असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला रिफाह फाउंडेशनचे अध्यक्ष फयाज सय्यद, वारिस कुडले, जमीर शेख, आप्पा लंगोटे आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. इलियास सिद्दीकी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. हा पुरस्कार सोहळा केवळ चालकांच्या कामाचा गौरव नव्हता, तर वाहतूक क्षेत्रातील एकजूट आणि प्रेरणा वाढवणारा एक महत्त्वाचा क्षण ठरला.
यशस्वी सत्कार करता, त्याबद्दल रियाजभाई तुमचं मनापासून अभिनंदन. हे एवढे लोक या ठिकाणी जमल्यात. काय ठिकाणी मी हुतात्मा स्मृती मंदिरला बाहेर जाताना बघतो की फार कार असतात, फोर व्हीलर असतात, पण इथं बाहेर बघितलं सगळ्या टू व्हीलर, सगळ्या रिक्षाच आहेत. तर रिक्षा संघटनेने आज रिक्षा ह्या ठिकाणी घेऊन आल्या आहेत. तेच आपल्यासाठी कार आहे, तेच आपल्यासाठी कोटीची गाडी आहे. शेवटला आपलं पोट त्यावर आहे, आपला आधार ते आहे, आपला कणा आहे. रिक्षा म्हणजे तुमचा सगळ्यांचा संसार आहे आणि हेच लोक खऱ्या अर्थाने प्रामाणिक असतात. कुमबाई, परवा मी एका संस्थेमध्ये गेलो होतो, अनाथ आश्रममध्ये गेलो होतो. त्या अनाथ आश्रममध्ये रियाजभाई एक महिला बाहेर जायची, आत यायची, बाहेर जायची, आत यायची. मग मी त्या चंद्रिका चव्हाण ताईला विचारलं, ही महिला बाहेर का जाते, आत का जाते? तर त्या महिलेला, आईला आज देखील वाटतं की माझे मुलं मला घ्यायला येते. मी मुद्दाम विचारलं, हे कोण आहे? हो, एक मुलगा शिक्षक आहे, एक मुलगा डॉक्टर आहे. म्हणजे जे असे लोक आई वडिलांना सांभाळणार, पण हे लोक प्रामाणिक आहेत, आपल्या आई वडिलांना आपल्या घराला सांभाळतात.
हां, जय हिंद. आज सोलापुरातील वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने राज्यस्तरीय चालकरत्न पुरस्कार पूर्ण राज्यातील 22 जिल्ह्यात जे चालक बांधव आहेत, ते आज सोलापुरात आले आणि त्यांना सोलापूर वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल सर्व आलेले चालक बांधवांचे सहर्ष स्वागत करत आहे. आणि या चालकरत्न पुरस्कारामध्ये 2 महिला चालक आहे आणि 2 रिक्षा शिस्तबद्ध रिक्षा स्टॉप आहे आणि बाकीचे जे उत्कृष्ट चालक असे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि सर्व रिक्षा चालक, माल वाहतूक चालक आणि बाकीचे सर्व चालक बांधव यावेळी उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल त्यांच्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.
सर, तुम्ही आता रिक्षा चालकांसाठी काय उपक्रम आता भविष्यात राबवणार आहे, जेणेकरून त्यांचा संसार जे आहे व्यवस्थित चालावा, त्यासाठी तुमची काय संघटना काय कार्य करणार आहे?
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ नेहमीच चालकांच्या उन्नतीसाठी, चालकांना न्याय देण्यासाठी आणि चालकांना जागृत करण्यासाठी काम करत आहे. त्यामध्येच आता नवीन उपक्रम वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने हाती घेतलेला आहे. ज्या प्रकारे ओला उबेर जे विदेशी कंपन्या महाराष्ट्रात येऊन लाखो रुपये कमवून गेलेले आहे आणि रिक्षा चालकांना लुटण्याचं काम केलेलं आहे, त्या त्यांना तडा घेण्यासाठी आणि त्यांना बाजूला करण्यासाठी महासंघाने स्वतःचा एक सहकारी ॲप माझी रिक्षा असं ॲप लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये सर्व सभासद आणि पदाधिकारी यांचे सहकार निधीतून हे ॲप तयार होणार आहे आणि या ॲपच्या माध्यमातून जे इन्कम असेल ते महासंघाचे चालकांना आणि महासंघाचे सभासदांना आणि इतर चालकांमध्ये त्याचा प्रॉफिट होणार आहे.
सर, एखाद्या रिक्षा चालकाला किंवा कोणत्या एका ड्रायव्हरला ज्यावेळेस त्यांनी वाहन चालवत असताना ना वाहतूक शाखेकडनं किंवा RTOकडनं जे दंड आकारण्यात येतो, मग ते काही रिक्षा चालकांचं असं म्हणणं आहे की ते विनाकारण आमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते, विनाकारण रिक्षा चालकांना किंवा वाहन चालकांना टार्गेट केलं जात आहे. तर एखाद्या रिक्षा चालकाचे समजा दिवसभरात तो राब राब राबतोय आणि अचानकच 500 रुपयाचा दंड ऑनलाईन आला तर त्याची दिवसभराची कमाई गेली. त्यासाठी तुम्ही वाहतूक शाखेला असू दे किंवा इतर RTO वगैरे असेल त्यासाठी काय म्हणजे?
सर्वप्रथम तर महासंघाने आज तगायत कमीत कमी एक 3 निवेदने वाहतूक शाखेला, DIG साहेबांना आणि परिवहन मंत्र्यांना दिलेले आहे की जे ई चलन आहे ज्याचा धाक दाखवून वाहतूक शाखेचे कर्मचारी कॅमेऱ्याचा धाक दाखवून चालकांना लुटण्याचं काम करत आहे, असे ई चलनला आपण आळा घालण्यासाठी त्यांना ऑफलाईन पद्धतीने दंड आकारण्यात यावं यासाठी वारंवार आम्ही महासंघातर्फे निवेदन दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाहतूक शाखेकडून पिळवणूक होणे हे वर्षानुवर्ष चालकांना झालेले आहे, पण महासंघाचे पुढाकाराने जवळपास ते 90% कमी करण्यात आलेले आहे. तरी येणाऱ्या काळात पूर्णपणे वाहतूक शाखेचे आणि चालकांमध्ये समन्वय आणून जे त्यांची अडचण आहे वाहतूक शाखेची की तुम्ही शिस्तबद्ध नाही आणि चालकांची अडचण आहे की वाहतूक शाखेला ने आम्हाला नाहक दंड मारलेला आहे, या दोघांना समन्वय आणून आम्ही आमचं एक ध्येय आहे की चालकांना शिस्त देणे आणि वाहतूक शाखेला हे दाखवून देणे की बाबा आम्ही बेशिस्त नसून आम्हाला दंड आकारू नका. या प्रकारे महासंघ मध्यस्थी करून ना हे दंडाची कारवाई थांबवण्याचं एक काम करण्याचा प्रयत्न करत आहे.
तुमची संघटना जी आहे सामाजिक उपक्रम म्हणून काय करते आता, म्हणजे एखाद्या रिक्षा चालक वगैरे जे आहे आता घेऊन जाताना ते काही दिव्यांगांना मोफत प्रवास किंवा अपंगांना मोफत प्रवास त्यासाठी काय म्हणजे सामाजिक?
सोलापुरात आणि जळगावमध्ये, जळगावचे आमचे प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि सोलापुरात असे महासंघाचे एकूण 20 रिक्षाचालक आहेत जे दिव्यांगांसाठी फ्रीमध्ये मोफत सेवा देतात आणि वृद्धांसाठी मोफत सेवा देतात. त्याचबरोबर महासंघानं रिक्षाचालकांची आर्थिक मदतसाठी महासंघ बिनव्याजी सोसायटीची स्थापना केलेली आहे, जे जवळपास 2 वर्षात 15 लाखहून अधिक रुपयाचा उलाढाल केलेला आहे. 100पेक्षा जास्त रिक्षाचालकांना यांची आर्थिक मदतही महासंघाने केलेली आहे.
काल एक रिक्षा चालकाच्या म्हणजे प्रसंग सतीश शिंदे.
सतीश शिंदे, सतीश शिंदेबद्दल आम्हालाही खूप अतिशय वाईट वाटतं आहे आणि ज्या प्रकारे निष्काळजीपणा जे हायवे अथॉरिटीचा आणि महानगरपालिकाचा आहे, जेथे पूल होता ते पूल अनधिकृतपणे तोडल्यामुळे ते सतीश शिंदेची गाडी रिक्षा जी आहे ते खड्ड्यात अडकली आणि खड्ड्यात अडकून जे सतीश शिंदे वाहून गेलेले. आम्ही सर्व चालक बांधव प्रार्थना करत आहे की ते सुखरूप असा मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे निष्काळजी अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोर मनुष्यवध याचा गुन्हा दाखल व्हावा.
एक रिक्षा चालकाच्या ह्याच्यामुळे जे आहे प्रसंगावधानामुळे पैशांची बॅग आणि सोन्या दागिन्यांची बॅग त्या प्रवाशाला परत देण्यात आलेली आहे. कालच घटना घडलेली आहे, माध्यमात बातम्या देखील लागल्या. तर इतर रिक्षा चालकांना काय आव्हान कराल? एखाद्या प्रवाशाची बॅग विसरली गेली तिथं रिक्षामध्ये?
आज जे आम्ही 60 पुरस्कार दिलेले त्यामध्ये मॅक्झिमम रिक्षाचालक जे होते ते प्रामाणिकपणे आपला प्रामाणिकपणा दाखवल्यामुळेच त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि जवळपास माझ्या मते तर आज तक बघण्यात आलेलं आहे रिक्षाचालक हे प्रामाणिकच आहे आणि जेव्हाही कोणती वस्तू सुटली असेल तर रिक्षाचालकांनी त्याला प्रामाणिकपणे दिलेलं आहे. आणि आम्ही सर्व रिक्षाचालकांतर्फे आणि सर्व संघटनाचे पदाधिकाऱ्यांतर्फे पण आवाहन करतो की असे इमानदार रिक्षाचालक महासंघाशी संपर्क साधावा, जेणेकरून पुढच्या वर्षी त्यांचाही मान सन्मान हो.
काही ठिकाणी असं पण म्हटलं जाते की बेशिस्त रिक्षा चालक म्हणजे कुठं पण साईडला घेतात आणि प्रवासी घेण्या 5 रुपयाच्या सीट घेण्यासाठी, 10 रुपयाची सीट घेण्यासाठी अचानकच टर्न घेऊन ते तिथं थांबतात आणि इतर प्रवाशांना, इतर वाहनधारकांना त्रास होत आहे. तर बेशिस्त रिक्षा चालक म्हणून असा एक शब्द समोर येत आहे, त्यांच्यासाठी काय आव्हान आहे?
सर्वप्रथम तर हे मुद्दा एक वेगळंच वळण आहे. का म्हणजे जर तुम्हाला माहीत असेल सोलापुरात 18,000 रिक्षाचालक आहे, पण या 18,000 रिक्षाचालक खरोखरच परमिट चालक आहे का विषय का म्हणजे काही परमिटवाले, मॅक्झिमम परमिटवाले असे आहे जे दुसऱ्याकडे नोकरी करतात किंवा सरकारी नोकरदार आहे किंवा निमशासकीय नोकरदार आहे, पण त्यांनी काय केलेलं आहे आपला ते उदरनिर्वाह तर तिथं चालूच आहे, पण परमिट घेऊन सरकारकडून परमिट घेऊन सरकारची लुबाडखोरी करून लोकांना जे ज्यांच्याकडे लायसन नाही, ज्यांच्याकडे बॅच नाही, असे चालकांना त्यांनी गाडी चालवण्यासाठी कंट्रॅक्टवर दिलेले. असे चालकांची संख्या वाढल्यामुळे आपल्याला बेशिस्त दिसत आहे. पण जे खरोखरच रिक्षा चालक आहे, जे परवानाधारक आहे, जे बॅचधारक आहे, ते शिस्तीचे पालन करत आहे आणि शिस्तीप्रमाणेच रिक्षा चालवत आहे. आणि ज्याप्रमाणे ज्या हा प्रत्येक घटकामध्ये काही लोक चांगले असतात आणि काही वाईट असतात, त्याच प्रकारे रिक्षा चालकांमध्ये आहे. खूप खूप धन्यवाद सर्व पत्रकार बंधूंचा.